महाराष्ट्रावर आता बीजेपीचा झेंडा दिसतोय. पहिली प्रतिक्रिया.
इतक्या वर्षात कधीही मिळालं नाही, एवढी मोठी मेजॉरिटी दिली आहे. त्यामुळे स्वाभाविक आमची जबाबदारी तेवढीच आहे की पुणेकरांना अभिप्रेत असणारं काम, पुण्यातल्या सामान्य जनतेच्या कल्याणासाठी आम्ही भविष्यामध्ये काम करू.
अनेक विरोधकांनी देखील मोठी आश्वासनं दिली होती, मात्र ती आश्वासनं कुठेतरी पुणेकरांनी नाकारली आणि पुन्हा एकदा भाजपला साथ दिलेली.
आश्वासन कोण देतं याला महत्व आहे. मला असं वाटतं की जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी हे पुण्यात येऊन एका प्रश्नोत्तराच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी पुण्याचं व्हिजन मांडलं, हे पुणेकरांना भावलं आणि देवेंद्रजींवरती पुणेकरांचा विश्वास आहे.
अजित पवार यांनी एका पत्रकार परिषदेत काही दिवसापूर्वी पुण्याचा बाजीराव मीच असं वक्तव्य केलं होतं. बाजीरावांचं पानिपत झालंय का?
मला असं वाटतं की पुणेकरांनी कौल दिलाय आणि हा कौल देवेंद्रजींना दिलाय आणि राज्याचे धुरंधर देवेंद्र फडणवीस आहेत हे सिद्ध झाले.
अमोल बालवडकर उभे होते, जे की नुकतेच भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. 120 नगरसेवक पुण्यात निवडून आले भाजपचे, त्या ठिकाणी मात्र पराभव स्वीकारावा लागला.
आपण एका प्रभागातल्या एका सीटवरती बोलतोय, मग पुण्यामध्ये राष्ट्रवादीचे दत्तात्रय धनकवडे पडले त्याची आपण चर्चा करणार नाही का? वसंत मोरे पडले त्याची आपण चर्चा करणार नाही का? रवींद्र धंगेकरांचे कुटुंबीय पडले त्याची आपण चर्चा करणार नाही का? पुण्यामध्ये बागवे कुटुंबीय पडले त्याची आपण चर्चा करणार नाही का? तर चर्चा करायची झाली तर खूप मोठी आहे, हे मान्य करता आलं पाहिजे राजकारणामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की केवळ त्या विषयावरती पुण्याचं आपण हे मांडू नये समीकरण.
पैलवानांनी म्हणजेच अजित पवारांविरोधात कोणी शड्डू ठोकू नये, नकली पैलवानांनी शड्डू ठोकू नये असं त्यांनी एक प्रकारे टोलाच लगावलं. कसं पाहताय?
पुण्याच्या जनतेने देवेंद्रजींवरती विश्वास दाखवलाय, त्यामुळे पैलवानावरती चर्चा करण्यापेक्षा वस्तादावरती चर्चा केली. पण देवेंद्रजी हे वस्ताद आहेत, आम्ही आहोत ना पैलवान, आमच्यासारखे असे शेकडो पैलवान त्यांनी पुण्यामध्ये उभे केलेत, त्यामुळे हे सगळे पैलवान पुरून उरतील.
महापौर पदाची चर्चा चालू आहे, तुमचं देखील नाव चर्चेत येते.
असे महापौर कोण होणार याच्यापेक्षा महापौर भारतीय जनता पार्टीचा होणार याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जास्ती आनंद आहे.
महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकांचे निकाल काल हाती आलेले आहेत. त्यामध्ये भाजपनं पुन्हा एकदा मुसंडी मारत पुणे, मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील जवळपास बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा महानगरपालिकेवर भाजपचा जो झेंडा आहे तो आता रोवलेला पाहायला मिळतोय. भाजपचा आता कारभारी या महानगरपालिकांमध्ये बसणार आहे अशी परिस्थिती आता सगळीकडे. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत धीरजजी घाटे आहेत, जे पुणे शहराध्यक्ष आहेत भाजपचे. पुण्यात देखील भाजपने 120 जागांवर विजय मिळवलेला आहे. काय सांगाल? प्रथमतः विजय मोठा आहे, पुणे झालं, मुंबई झालं, पश्चिम महाराष्ट्र, जवळपास अख्ख्या महाराष्ट्रावरच आता बीजेपीचा झेंडा दिसतोय. पहिली प्रतिक्रिया.
मी सर्वप्रथम पुणेकर मतदार आमच्या सर्व मायबापांचं मनापासून आभारी आहे की त्यांनी भारतीय जनता पार्टीवरती राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, राज्य सरकार देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी, केंद्र सरकार आणि पक्षाच्या संघटनेच्या सर्व मंडळींवरती विश्वास दाखवला. पुणेकरांनी भारतीय जनता पार्टीला जे समर्थन दिलंय, मी सर्वप्रथम सर्व पुणेकरांचं मनापासून आभार मानतो. कारण एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये मेजॉरिटी, मला असं वाटतं की इतक्या वर्षाच्या माझ्याही राजकीय काळामध्ये किंवा मी जो अनुभवतोय इतक्या वर्षात कधीही मिळालं नाही, एवढी मोठी मेजॉरिटी दिली आहे. त्यामुळे स्वाभाविक आमची जबाबदारी तेवढीच आहे की पुणेकरांना अभिप्रेत असणारं काम पुण्यातल्या सामान्य जनतेच्या कल्याणासाठी आम्ही भविष्यामध्ये काम करू.
अगोदर विधानसभा, लोकसभा, आता महानगरपालिका, सर्व ठिकाणी भाजपनं सत्ता काबीज केलेली आहे. नेमकं यशाचं गमक काय आहे मागचं, की आतापर्यंत तिन्ही नगर निवडणुकांमध्ये भाजपनं झेंडा रोवलेला आहे सगळीकडे, हे नेमकं यश यामागचं गमक काय?
मला असं वाटतं की या यशाचं गमक संघटन में शक्ती है. भारतीय जनता पार्टीची पुणे शहरामध्ये असणारी संघटना ही मजबूत आहे. आमचा कार्यकर्ता, मला अभिमान आहे की लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिका या तीनही निवडणुका माझ्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात मला अनुभवता आल्या, काम करता आलं आणि माझ्या समवेत हजारो कार्यकर्ते माझ्या खांद्याला खांदा लावून ज्या पद्धतीने या सर्व निवडणुकांमध्ये उतरले, सामान्य कार्यकर्त्यांनी तुम्ही बघा, लोकसभेला राज्यामध्ये काही ठिकाणी थोड्या बहुत प्रमाणात पडझड झाली होती, पण पुण्यातला विजय हा वाखाणण्यासारखा होता. विधानसभेमध्ये सर्वत्र विजय मिळाला, पुण्यात सुद्धा पुण्याच्या संघटनेने खूप झोकून देऊन काम केलं आणि आता आपण पाहतोय महानगरपालिकेमध्ये सुद्धा मोठा विजय हा संघटनेच्या माध्यमातून कार्यकर्त्यांच्या मेहनतीवरती मिळाला. पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं संघटन मजबूत आहे. पुण्यामध्ये भाजपाच्या बरोबरीने जी आमची मातृसंस्था आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, या संघाच्या विचारांच्या अनेक संघटना संस्था आहेत ज्याला विचार परिवार म्हणतो आणि या विचार परिवाराच्या सुद्धा सर्व संघटनांनी आत्ता खूप ताकदीने मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या पाठीशी उभं राहिले. हिंदुत्वाचा विचार, भगव्या झेंड्याचे पाईक खूप ठामपणे आमच्या सर्वांच्या पाठीशी उभे राहिले आणि त्याचाच हा केवळ विजय आहे आणि पुणेकरांनी जे भरभरून दिलं तेही खूप महत्त्वाचं आहे.
अनेक विरोधकांनी देखील मोठी आश्वासनं दिली होती, मात्र ती आश्वासनं कुठेतरी पुणेकरांनी नाकारली आणि पुन्हा एकदा भाजपला साथ दिलेली.
आश्वासन कोण देतं याला महत्त्व आहे. मला असं वाटतं की जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी हे पुण्यात येऊन एका प्रश्नोत्तराच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी पुण्याचं व्हिजन मांडलं, हे पुणेकरांना भावलं आणि देवेंद्रजींवरती पुणेकरांचा विश्वास आहे. देवेंद्रजींचं पुण्यावरती सुद्धा वेगळं प्रेम आहे. देवेंद्रजी जरी नागपूरचे असले, राज्याचे मुख्यमंत्री असले, ते मुंबईत त्यांचं वास्तव्य असलं तरी तुम्ही बघा 8-10 दिवसाला देवेंद्रजींचा पुण्यात प्रवास असतो. मग कोणत्या शासकीय कार्यक्रमाच्या निमित्ताने असो, कोणत्या सार्वजनिक कार्यक्रमाच्या निमित्ताने असो, देवेंद्रजी पुण्यामध्ये अनेक वेळा येतात, पुणेकरांशी संवाद साधतात आणि देवेंद्रजी हे नेतृत्व पुणेकरांना भावलेलं आहे. त्यामुळं देवेंद्रजींच्या विधानावरती त्यांनी जेव्हा पुण्याची विकास कामाची गंगोत्री सांगितली, मला असं वाटतं की पुणेकरांच्या हृदयात ती भिडली आणि पुणेकरांनी ठरवलं की भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं. पुण्याचा विकास हा भाजपाच करू शकतो, कारण ज्या पक्षाचं राज्यात सरकार आहे, ज्या पक्षाचं केंद्रात सरकार आहे, अशा पक्षाला जर आपण बहुमत दिलं पुण्यामध्ये तर पुण्याचा विकास होऊ शकतो, हा पुणेकरांना विश्वास आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका पत्रकार परिषदेत काही दिवसापूर्वी पुण्याचा बाजीराव मीच असं वक्तव्य केलं होतं. बाजीरावांचं पानिपत झालंय का?
नाही, मला असं वाटतं की पुणेकरांनी कौल दिलाय आणि हा कौल देवेंद्रजींना दिलाय आणि राज्याचे धुरंधर देवेंद्र फडणवीस आहेत हे सिद्ध झाले. त्यामुळे ना पुण्यात नाही, अनेक महापालिकांमध्ये आपण पाहतो की भाजपाचं वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं धुरंधर कोण आहे हे जनतेने दाखवून दिलेलं आहे.
सर्वांचं लक्ष लागून राहिलेला प्रभाग क्रमांक 9, ज्या ठिकाणी अमोल बालवडकर उभे होते, जे की नुकतेच भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता आणि लहू बालवडकर यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली. त्या ठिकाणी मात्र 120 नगरसेवक पुण्यात निवडून आले भाजपचे, त्या ठिकाणी मात्र पराभव स्वीकारावा लागला. एक प्रकारे गड आला पण सिंह गेला अशी परिस्थिती निर्माण झाली का?
नाही, मला असं वाटतं की एवढ्या मोठ्या विजयामध्ये आपण एका प्रभागातल्या एका सीटवरती बोलतो, मग पुण्यामध्ये राष्ट्रवादीचे दत्तात्रय धनकवडे पडले त्याची आपण चर्चा करणार नाही का? पुण्यात वसंत मोरे पडले त्याची आपण चर्चा करणार नाही का? पुण्यात रवींद्र धंगेकरांचे कुटुंबीय पडले त्याची आपण चर्चा करणार नाही का? पुण्यामध्ये बागवे कुटुंबीय पडले त्याची आपण चर्चा करणार नाही का? तर चर्चा करायची झाली तर खूप मोठी आहे. त्यामुळं ठीक आहे, त्या ठिकाणी आम्हाला पराभव पत्करावा लागला, आम्ही तो मान्य केला. हे मान्य करता आलं पाहिजे राजकारणामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की केवळ त्या विषयावरती पुण्याचं आपण हे मांडू नये समीकरण. एखाद्या ठिकाणी असं होऊ शकतं. आता काही ठिकाणी झाले, आमच्या 3 सीट्स आल्या, एखादी जागा पडली. आता कर्वेनगर भागामध्ये आमचे सुशील मेंगडे थोड्या मताने पडले, अन्य 3 सीट्स आल्या. आम्ही त्याचं ज्याला म्हणतात की आम्ही त्याचा विचार करू, त्याच्यावरती चिंतन करू की आम्ही का हरलो आणि त्या पद्धतीने आज देवेंद्रजींनी सर्व नगरसेवकांना आणि पराभूत उमेदवारांना भेटायला बोलवलं होतं. देवेंद्रजी त्यांच्या भाषणात असं म्हणले की सर्व विजयी नगरसेवकांचं हार्दिक अभिनंदन आणि जे पराभूत झाले त्या सर्व भावी नगरसेवकांचं सुद्धा मनापूर्वक अभिनंदन. म्हणजे एखादा पराभूत झाला याचा अर्थ तो संपला असं नाहीये ना. ते काम करणार, ते कार्यकर्ते आहेत, ते पुन्हा एकदा पाय रोवून उभे राहतील. भारतीय जनता पार्टी पराभूत झालेल्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी आम्ही उभे राहणार, त्यांना ताकद देणार. तिथं जरी अन्य पक्षाचा उमेदवार निवडून आला असला तरी आमचा नगरसेवक त्या भागातला हा भारतीय जनता पार्टीचा पडलेला उमेदवारच असणार. मी अध्यक्ष या नात्याने सांगतो, जे जे आमचे उमेदवार अशा पद्धतीने पराभूत झालेत त्यांना आम्ही पार्टी म्हणून, सत्ता म्हणून ताकद देऊ आणि त्यांना तिथं पाय रोवायला आम्ही स्थान देऊ, सन्मानाने त्यांना वागणूक देऊ, पक्ष संघटनेत घेऊ, अन्य जबाबदारी घेऊ, पण आमचा पडलेला उमेदवार म्हणून आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केले असं होणार नाही.
निर्वाचित नगरसेवक अमोल बालवडकर यांनी सकाळी एक विधान केलं की पैलवानांनी म्हणजेच अजित पवारांविरोधात कोणी शड्डू ठोकू नये, नकली पैलवानांनी शड्डू ठोकू नये असं त्यांनी एक प्रकारे टोलाच लगावलं. कसं पाहताय?
नाही, मी म्हणलं ना आपल्याला की आता पुण्याच्या जनतेने देवेंद्रजींवरती विश्वास दाखवला आहे, त्यामुळे पैलवानावरती चर्चा करण्यापेक्षा वस्तादावरती चर्चा केली पाहिजे. देवेंद्रजी हे वस्ताद आहेत, आम्ही आहोत ना पैलवान, आमच्यासारखे असे शेकडो पैलवान त्यांनी पुण्यामध्ये उभे केलेत, त्यामुळे हे सगळे पैलवान पुरून उरतील.
एक महत्वाचा प्रश्न, तुमचे सहकारी नेहमी तुमच्यासोबत राहिलेले आहेत, घरची परिस्थिती हालाकीची असताना देखील ते आता महानगरपालिकेत जात आहेत. घरी आई वडील कचरा वेचक म्हणजे महानगरपालिकेतील कर्मचारी आहेत, कचरा वेचक आहेत, त्यांची आता त्यांचाच मुलगा महानगरपालिकेत बसणार आहे. हे सगळं कसं शक्य झालं, यामागचा प्रवास कसा सुरू झाला, ते कधीपासून तुमच्यासोबत होते आणि यामागची गणितं कशी होती?
मला असं वाटतं की अमर हा माझा सहकारी उमेदवार होता, तो गेले 20-22 वर्ष माझ्यासोबत काम करतोय. संघाच्या शाखेत जाण्यापासून ते त्याचं शिक्षण ITI झालं, डिप्लोमा झाला, नंतर काही व्यवसाय त्यांनी सुरू केला आणि माझ्याबरोबर सावलीसारखा राहणारा एक कार्यकर्ता आहे. असे की शहराचा अध्यक्ष असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्या, म्हणजे मी कार्यकर्ताच आहे, माझ्यासारखे हा निर्णय आत्ता नाही करायचा तर कधी करायचा? त्यामुळं अमरसाठी त्याची उमेदवारी, त्याचा विजय हा आमच्या सर्वांच्या दृष्टीने महत्त्वाचा होता. मी आजच असं म्हणलंय की मी जिंकलो याचा आनंद मला जेवढा झाला नाही तेवढ्या अमरच्या विजयाचा आनंद त्याच्यापेक्षा अधिक मला झाला आहे. कारण माझ्या दृष्टीने मी अध्यक्ष म्हणून माझा प्रभाग आणि कोणाच्या विरोधात लढला, जे दर 5 वर्षांनी पक्ष बदलतात, म्हणजे काँग्रेस, भाजपा, तिथून शिवसेना, तिथून राष्ट्रवादी, कदाचित पुढच्या पंचवार्षिकला वंचितमधनं इलेक्शन लढतील, अशा उमेदवाराचा पराभव त्यांनी केलाय, याचा मला अभिमान आहे. शेवटी पक्ष, संघटना याच्यापेक्षा मोठं कोणी नसतं. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली आत्ता माझ्या प्रभागात सुद्धा संघटना ज्या पद्धतीने उतरली होती आणि समोर सगळे असं वातावरण त्यांनी केलं होतं की आता इथं आम्हीच आहोत, पण पुण्या आपल्या प्रभागातल्या सुद्धा मतदारांनी हे दाखवून दिलं. केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीवरती विश्वास दाखवला आणि आम्ही सुद्धा पुढच्या 5 वर्षामध्ये प्रभागाचा विकास, प्रभागातल्या सामान्य जनतेचे प्रश्न, आम्ही चौघही, मी आहे, अमर आहे, आमच्या स्मिताताई वस्ती आहेत, लताताई गौडा आहेत, आम्ही चौघही जण या प्रभागाचा कायापालट करू.
इथून पुढे अमर आवळे आणि तुम्ही सोबत महानगरपालिकेत असणार आहेत, सभागृहात असणार आहेत, काय नेमकी? कारण की एक कार्यकर्ता जेव्हा नेत्यासोबत सभागृहात बसतो तेव्हा नेमकी आता मनात भावना काय?
असे कोणी नगरसेवक झाला, आमदार झाला, खासदार झाला तरी तो कार्यकर्ता हा तह हयात असतो. तो जसा कार्यकर्ता आहे तसा मी सुद्धा कार्यकर्ता आहे. त्यामुळे आम्ही कार्यकर्ते म्हणून कायम काम करत राहू. महापालिकेमध्ये सुद्धा असे जे नवीन कार्यकर्ते ज्यांना आम्ही संधी दिली, असे अमरसारखे पुण्यामध्ये 20-22 कार्यकर्ते आहेत जे संघटनेत माझ्यासोबत ज्यांनी काम केलं. अशी मी उदाहरणं आपल्याला सांगतो. आमचा नामदेव माळवदे, त्याच्या पत्नीला संधी मिळाली. आमचा सुनील पांडे 30 वर्ष काम करतोय, त्याला संधी मिळाली. आमचा सचिन मोरे शहराचा उपाध्यक्ष आहे, त्याला संधी मिळाली. असे कार्यकर्ते आहेत की ज्यांना आत्ता संधी मिळाली, ते नव्याने आता महापालिकेत येतात, यांना प्रशिक्षण दिलं जाईल, त्यांना माहिती दिली जाईल, कामाचा अनुभव येतो आणि शेवटी नवीन जनरेशन आली पाहिजे का नाही, असं माझं म्हणणं आहे की राजकारणामध्ये एक नवीन जनरेशन आली पाहिजे, पुढचे 15-20 वर्ष पार्टी चालवू शकतील अशी टीम तयार झाली पाहिजे आणि त्यातनं हा केलेला निर्णय असं माझं म्हणणं.
महापौर पदाची चर्चा चालू आहे, तुमचं देखील नाव चर्चेत येते, काय महापौर पदाबद्दल काय नेमकं?
असे महापौर कोण होणार याच्यापेक्षा महापौर भारतीय जनता पार्टीचा होणार याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जास्ती आनंद आहे. आणि या जर तरच्या गोष्टीत अजून आरक्षणाची सोडत व्हायची आहे, पक्ष नेतृत्व त्याच्यावरती बसेल, विचार करेल, पुण्याच्या कल्याणाचा विचार करणारा, पुणेकरांच्या प्रश्नाची जाण असणारा, पुण्यातल्या जनतेला आपला वाटणारा, राज्य सरकार केंद्र सरकारकडनं पुण्याच्या विकासासाठी अनेक योजना आणेल, पुण्यातल्या सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन जनतेचे प्रश्न सोडवेल, भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेशी एकनिष्ठ असणारा असा पुण्याचा महापौर आपल्याला पाहायला मिळेल.
नक्कीच. आपण जर बघितलं तर भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे आपल्यासोबत आहे. भाजपनं पुण्यामध्ये ऐतिहासिक विजय मिळवल्यानंतर आता महापौर पदाचा जो चर्चा आहे ती चर्चा सुरू आहे. मात्र पुण्याचं कल्याणकारी काम करणारा आणि पक्षाच्या विचारधारेशी एकनिष्ठ असणारा जो महापौर आहे तोच महापौर आता पुण्याला पाहायला मिळणार आहे असं यावेळी त्यांनी व्यक्त केलेलं आहे. रंजन शेरकर, bakharlive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.